Rajshri entertainment पर्पल पेबल पिक्चर्स निर्मित आणि आदिनाथ कोठारे दिग्दर्शित पाणी हा सिनेमा येत्या अठरा ऑक्टोबरला प्रदर्शित होतोय आणि काही दिवसांपूर्वीच ट्रेलरही आपल्या भेटीला आलाय. हा ट्रेलर तुम्हा सगळ्यांना इतका आवडलाय की यूट्यूबवर ट्रेंड करत होता. आत्ता आपण प्रेक्षकांमध्ये जाऊन त्यांना हा ट्रेलर कसा वाटला हे आपण त्यांच्याशी गप्पा मारून विचारणार आहोत. चला तर मग पाहूया पाणी या सिनेमाचा ट्रेलर त्यांना कसा वाटलाय. या.
तुमचा नकार मला कायसाठी होता? गावात पाणी नाही म्हणूनच की. मला विश्वास आहे की मी आपल्या घराच्या दारात पाणी आणेन. आपल्याच नंतर समजा गावाच्या दारात पाणी आणेन तेव्हाच तुमच्या संग लगीन करेन. तुम्ही थांबाल का माझ्यासाठी तवर?
तर पाणी सिनेमाचा ट्रेलर तुम्ही पाहिला असेल, कसा वाटला?
छान वाटला. अ, पहिल्यांदा तर आदिनाथ कोठारे माझे अ, म्हणजे आवडते हिरो आहेत आणि अ, त्यांचा दिग्दर्शनाचा हा पहिलाच मूवी आहे, त्यामुळे तो बघायला जास्त आवडेल.
ट्रेलर बघून तर खूप छान वाटलं आहे. पुढच्या पिढीला मी म्हणते पु मुलांना हे शिकण्यासारखं आहे की गाव म्हणजे गावामध्ये पाणी नाही आहे, आपल्याला तर आयतं मिळतं आहे आता, म्हणजे गावामध्ये किती हाल होत आहेत ते आम्ही बघतोच आहे. तसं मला पण माझ्या मुलीला शिकवायला आवडेल आणि बघायला पण मी तिला घेऊन जाईन की पाण्यासाठी आपण किती म्हणजे गाव आपल्याला तर आयतं मिळतं आहे, पण गावाकडे खूप झटत आहेत पाण्यासाठी.
ट्रेलर बघून असं छान वाटलं, म्हणजे असं गावाकडे पाणी वगैरे नाही आहे, पाणी म्हणजे ते आणण्यासाठी हे करतात. त्यातले डायलॉग, त्या मुलीचं त्याच्यावरती असलेलं ते प्रेम, ती गाव सोडायला त्याच्यासाठी तयार झालेली, असं ते थोडं ट्रेलरमध्ये एक्सायटेड आहे आम्ही की आल्यानंतर नक्कीच आम्ही जाऊ बघायला तो पिक्चर.
खूप छान होता ट्रेलर. आदिनाथ कोठारेंना अ, अभिनेता बघून खूप छान वाटत होतं, पण आता दिग्दर्शन आहे म्हणून तर अजूनच उत्सुकता वाढली आहे की अ, कसा म्हणजे त्यांचा पाणी हा मूवी येईल आणि काय म्हणजे ट्रेलर बघून तर खूप छानच आहे की पाणीवरती आहे. आजच्या जगामध्ये पाणी हे इम्पॉर्टंटच आहे.
पाणी हा मूवी एकदम याचा मी आता ट्रेलर बघितला, मला हा खूप आवडला. म्हणजे जो हिरो होता त्याच्या हिरोईनसाठी तो एवढी क मेहनत घेतो की माझ्या आता हिरोईनसाठी मला लग्न करायचं आहे, तर पाण्याची खूप आवश्यकता आहे या गावाला. तर त्यांनी असा विचार नाही केला की फक्त माझ्यासाठी मी हा पाणी हे करेल ते घेईल, त्यांनी पूर्ण गावाचा विचार केला आणि मग त्यांनी असा विचार केला की आपण सगळ्यांची मदत करूया.
कॉन्सेप्ट चांगला आहे की म्हणजे पाणी आणि अ, म्हणजे त्यांची ती धडपड बघितली, अ, त्यांची लव्ह स्टोरी <laughs> लव्ह स्टोरी पण म्हणजे अशी अ, छान आहे असं. आणि अ, पाण्यासाठी धडपड करणारे जास्त लोक नसतात, म्हणजे असं त्याच्यात दाखवलेलं आहे.
म्हणजे एका मुलाची मुलीबद्दल प्रतिक्रिया आणि पाण्याबद्दल ते जीव कासावीस होतोय त्याच्याबद्दल खूप छान आहे.
हा मूवी असा आहे की पूर्ण या जनरेशनला हेल्प करण्यासाठी की समजायला की पाण्याची इम्पॉर्टन्स काय आहे, आपल्याला कळायला पाहिजे किती पाणी किती वेळा यूज करायला पाहिजे, हे त्यांनी पूर्ण त्या मूवीमध्ये एक्सप्लेन केलं आहे. आणि हे पूर्ण शॉकिंग आहे आपल्यासाठी की अशी मूवी पण येऊ शकते, नाहीतर आपण ते नॉर्मल अटॅकिंग्स मूवी बघत असतो. ह- अशा बेस्ड मूवी आपण कमी बघतो.
तुझ्यासाठी साधं गाव सोडाय तयार नाही त्यो. काय बघितलंस त्याच्यात?
बायकोसाठी घरदार सोडणार, गाव सोडणार बाक्कळ असतील, पण बायकोसाठी गाव बदलणारा बघाय तरी भेटेल का?
मला हा मूवीमध्ये सगळ्यात जास्त आवडला की हिनी असं डायलॉग केला आहे. हिरोईन हिरो एकदम ॲक्टिंग पण मस्त होती. त्यांनी दाखवलं की मी माझ्या गावासाठी हे सगळं करू शकतो. जिद्द ठेवली की हां मी करणार मी करणार आणि त्यांनी करून दाखवलं.
अरे बस कर की आता, नाही फुटणार या दगडाला पाझर.
हरलो मॅसवर.
चला मी बी येते तुमच्या संग. त्या हिरीला पाणी लागोस तर आपण खदत राहू.
येडी झालीस का तू?
तुमच्या नादाला लागणारं कोणी शान असेल का?
काकू, तुम्ही जस्ट ट्रेलर पाहिलात, कसा वाटला?
छान वाटला, कारण हा विषय अगदी नवीन आहे. पाणी भरपूर म्हणजे आमिर खानने वगैरे ह्याच्यावरती प्रयत्न केलेला होता पाण्यावरती, पण आता एका गोष्टीचं एवढंच वाईट वाटतं की अजूनही भारतामध्ये एवढे मागासलेले म्हणजे गावं आहेत की तिथे अजून पाणी पोचलेलं नाही आहे. मग आपल्याला असं वाटतं की शहरातली लोकं किती पाणी वेस्ट करतात, हा विषय विचार करण्यासारखा आहे. म्हणून प्रत्येकाने स्वतःचं स्वतःच्या घरचं पाणी म्हणा किंवा काही कुठे नळ उग ओपन दिसला तर आपण त्वरित बंद करायला पाहिजे, पाणी सेव्ह करायला पाहिजे. जेव्हा आपण आज पाणी सेव्ह करू तेव्हा भविष्यामध्ये पाण्याची टंचाई येणार नाही असं मला वाटतं. बस, thank you.
Trailer कसा वाटलाय ओव्हरऑल?
खूप छान आहे. डाय हां
घेतलाच आहे. शिवाय तरुण युवकांनी जो पुढाकार घेतला की पुढा म्हणजे पॉलिटिकल्सने, सरपंचांनी किंवा राजकारण्यांनी पाणी आण आणलं पाहिजे, आमच्यासाठी काही केलं पाहिजे, त्यापेक्षाही आपण काय करू शकतो आणि कुठलं म्हणजे ती जी जबाबदारी आहे ती प्रत्येक युवकाचीच, आता आता नवीन पिढीचीच आहे ती, की फक्त मा नाही आमचे पुढारी काहीतरी करतील मग बघू येईल वगैरे, तर नाही तर हा विषय एकदम त्याने फार छान छान हाताळला आहे आणि आदित्य कोठारेचं खरं खूप अभिनंदन आम्ही करतो. खरंच छान घेतला हा विषय.
सेन्सिटिव्ह विषय घेतलेला आहे त्यांनी.
हो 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 खरं आम्ही नक्कीच आम्ही चांगलं अभिनंदन करू.
खूप छान केलं.
याच्यापुढे असेच विचार असेच यावं की वास्तववादी, की खरंच जे प्रॉब्लेम्स आहेत समाजामध्ये आपल्या ते घेऊन पुढे यावं. उगीच उगीच आपलं काहीतरी ते हिंदी मूवीज पाहून त्या त्यातले काहीतरी कॉपी करणं त्यात काय अर्थ नाही आहे. हे असे विषय जे खरोखर गावोगावी आपल्या मराठी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काही खरे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना घेऊनच पुढे यावं. आणि असे भरपूर दिग्दर्शक आहेत, म्हणजे नागराज मंजुळे असू देत, तुमचे ते सौ सौमित्र वगैरे असे जे आहेत ते खरंच हे सगळ्याच्यावर खूप काम करतायत. आम्हाला आवड आणि आम्ही पाहतो ते पिक्चर अगदी आवडीने पाहतो.
हा सुद्धा पहा अठरा ऑक्टोबरला येतोय.
आदिनाथ कोठारेचा हा जो फर्स्ट मूवी होता हा एवढा ऑसम आहे, तर ह्याचे असे अजून मूवीज यायला पाहिजे, असे अजून एक्सायटेड मूवीज आम्हाला अजून बघायला आवडेल हे सगळं. जसं आता हा पहिला मूवी एवढा ऑसम आहे.
पाहणार अठरा ऑक्टोबरला?
हो हो नक्की, first first day first show.
हो, नक्कीच नक्कीच बघणार.